मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण समाजात वावरत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे कामधंदे करत असलेले पाहत असतो. आता विद्यार्थ्यांना विचारलं तुम्ही काय करता, तर विद्यार्थी म्हणतात मी सातवीत आहे, आठवीत आहे, मी कनिष्ठ महाविद्यालयात आहे, मी वरिष्ठ महाविद्यालयात आहे, मी पदव्युत्तर शिक्षण घेतो आहे, मी अमुक एक कोर्स करतो आहे, कोणी म्हणतं मी या प्रशिक्षणाला जातो आहे, कोणी म्हणतं मी निमशासकीय सेवेत आहे, कोणी म्हणतं मी राज्य शासकीय सेवेच्या परीक्षेची तयारी करत आहे, कोण वर्ग दोन पदावर, कोण वर्ग एक पदावर, कोण कारकून म्हणून काम करत असतो, कोण दुकानात काम करत असतो. विविध ठिकाणी विविध पद्धतीने लोक आपला जीवन संघर्ष जगण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपली रोजीरोटी कमावत असतात. आता या प्रत्येकाच्या जीवनाला, कामाला एक प्रकारची प्रतिष्ठा आहे. परंतु आपण जर शेतकऱ्याला विचारलं तर शेतकरी काय म्हणतो, काही नाही करत, शेती करतोय. म्हणजे शेती करणं हे कमीपणाचं काम आहे का? शेती करण्याला प्रतिष्ठा नाही का? काय नाही शेती करतो या प्रश्ना ह्या प्रश्नामध्ये आणि उत्तरामध्ये, म्हणजे काय करतो या प्रश्नामध्ये, काही नाही शेती करतो या उत्तरामध्ये एक प्रकारची नकारात्मकता आहे असं मला वाटतं. एखाद्या शेतकऱ्याला विचारलं किंवा असं विचारायला हवं की शेतीमधून यावर्षी काय नवीन उत्पादन घेतलं किंवा यावर्षी नवीन काय वेगळं करायचा प्रयत्न आहे तुमचा, कारण तुम्ही अन्नदाता आहात. त्यामुळे जेव्हा एखादा शेतकरी असं म्हणतो की काही नाही शेती करतो, तर त्याला सांगायचं तू शेती करतो हेच सर्वस्व करतोय, तू शेती करतोच हेच समग्र समाजासाठी तू अन्नधान्याची व्यवस्था करतोय. त्यामुळे काही नाही शेती करतो असं निराशेने, असं नकारात्मकतेने म्हणण्याऐवजी अभिमानाने म्हण की जे सगळं करत नाही ते मी एकटा करतो आणि तुमच्या सगळ्यांची अन्नाची गरज मी भागवतो. त्यामुळे मी जगाचा पोशिंदा आहे, मी या देशाचा पोशिंदा आहे. या देशासाठी लागणारं धान्य असेल, या देशासाठी लागणारं कडधान्य असेल, या देशासाठी लागणाऱ्या तेलबिया असतील, या देशासाठी लागणाऱ्या भाजीपाला असेल, मग ते फळवर्गीय भाजीपा भाजी असेल किंवा वेलवर्गीय भाजी असेल किंवा पालेभाजी असेल, हे सगळं मी माझ्या शेतात पिकवतो आणि ह्या पिकवलेल्या शेतीमुळेच तुम्हाला दोन घास सुखाचे खायला मिळतात. मी कोंबडी पालन करतो, मी शेळी पालन करतो, मी बोकड पालन करतो, मी शहामृग पालन करतो.
मी ह्या सर्वातून तुम्हाला अंडी असतील, लोकर असेल, मांस असेल, दूध असेल, गाई गुरं म्हशी पाळतो त्याच्यातून दूध मिळतं, दूध दुभतं मिळतं, तूप मिळतं, लोणी मिळतं, दही, ताक, जे काही दुग्धजन्य पदार्थ असतील ते सगळं मिळतं. मग मी एवढं सगळं करतो, मी शेती करतो, शेती पिकवतो, साखर कारखाने माझ्या ऊसामुळे चालतात, ऊसा ऊसा ऊसाची गुऱ्हाळं असतात त्याच्यातून गूळ निर्माण होतो, साखर कारखान्यामधून उपपदार्थ असतात जसे आसवनी प्रकल्प असेल, इथेनॉल निर्मिती असेल, कार्डबोर्ड असतील किंवा आणखी काही उप उत्पादनं असतील, त्याच्यातून साखर कारखान्यांना चांगला महसूल मिळतो, ऊसाला बाजारभाव मिळतो आणि तुमच्या घरी साखर असेल, गूळ असेल, हे पदार्थ पोहोचतात. त्यामुळे काही नाही शेती करतो असा नकारात्मक भाव किंवा असं थोडंसं निराशाजनक भाव किंवा आपल्याला कमी सम समजणे किंवा आपल्यामध्ये असलेला एक प्रकारचा न्यूनगंड हा शेतकऱ्यांनी टाळला पाहिजे. मी तुम्ही जे सगळे करत नाही ते मी एकटा करतो आणि त्या एकट्याच्या बळावर मी ह्या काळी आई जी आहे तिची सेवा करतो आणि तिच्या मायमाऊलीच्या पदरातून तुम्हा आम्हा सर्वांसाठी शेती फुलवतो, अन्नधान्य निर्माण करतो. अशा पद्धतीने यापुढे मांडणी झाली पाहिजे. शेतकऱ्याकडे शेती शेता शेतकऱ्याचे कष्ट, शेतीतील राबणे, शेतावरील जगणे, ग्रामीण भागना भागातील जग जगणे याकडे शहरी भागातील लोकांनी अभिमानाने आणि कृतज्ञतेने पाहायला हवं. त्याच्या मागे आपल्या ब आपल्या शेतीबद्दल आणि शेतकऱ्यांबद्दलची कृतज्ञतेची, आभाराची भावना असायला पाहिजे. त्यांच्याकडे मागास म्हणून किंवा शेती दुर्लक्षित म्हणून आपण पाहता कामा नये. आज चकचकीत काचेच्या दुकानातील चप्पल असतील, बूट असतील, इतर काही सामान असेल त्याला किंमत आहे, पण रस्त्यावर भाजी विकायला बसलेल्या, फळं विकायला बसलेल्या शेतकऱ्याला किंमत नाही. ही आपली शेतीबद्दलची, ही आपली शेतकऱ्यांबद्दलची अनास्था आहे, त्यांच्याबद्दलची आपली गैरभावना आहे. ती भावना आपण टाकून द्यायला हवी आणि शेती, शेतकरी याबद्दल आपण नेहमी कृतज्ञतेचा, आभाराचा भाव मनात बाळगायला हवा. तो भाव आपण पुढच्या पिढ्यांनाही शिकवायला हवा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. जय जवान जय किसान, जय किसान जय जवान असा नारा आपला देश जपत आला आहे. त्यामुळे शेतीकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. आज शेतीतून बाहेर पडायला कोट्यवधी लोक इच्छुक आहेत, परंतु आपण हे विसरता कामा नये की लाखो लोकांना शेतीत थेट काम उपलब्ध आहे आणि शेतीपूरक उद्योगधंद्यांमध्ये सुद्धा लाखो लोकांना काम उपलब्ध आहे. मग ते मजूर असतील, कुशल कामगार असतील, अर्धकुशल कामगार असतील, तंत्रज्ञ असतील किंवा इतर काही काम करणारे महत्त्वाचे मजूर असतील, स्त्रिया असतील, या सर्वांना शेतीने आधार दिलेला आहे. शेतीत काम करून त्यांनी मजुरी मिळवलेली आहे, अन्नधान्य मिळवलेलं आहे, इतर काही सामान असतील ते मिळवलेलं आहे आणि आपल्या आपल्या कुटुंबाची उदरनिर्वाहाची, आर्थिक आर्थिक गरजांची किंवा आर्थिक साधनं उपलब्ध करून घेण्याची गरज भागवलेली आहे, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना आवर्जून सांगायचं आहे. त्यामुळे काही नाही, काय करतोय असं विचारलं तर शेतकऱ्यांनी असं म्हणायचं नाही यापुढे काही नाही शेती करतो. तर काय करतो असं विचारलं तर अभिमानाने सांगायचं काळ्या आईची सेवा करतो, शेती करतो, शेती फुलवतो आणि चांगल्या वातावरणात नैसर्गिक आदिवासाचं मी जतन करतो, नैसर्गिक आदिवास मी फुलवतो आणि चांगलं वातावरण, सृष्टीला एक चांगलं वैभव देण्याचा प्रयत्न करतो, असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे शेतीच करतो, शेती फुलवतो असं शेतकऱ्यांनी म्हणायला हवं. आणि हा आमचा पोशिंदा आहे, हा आमचा पोषणकर्ता आहे, हा आमचा रक्षणकर्ता आहे, हा आमचा अन्नदाता आहे, असा भाव इतरांनी आपल्या वर्तनातून, आपल्या नजरेतून आणि आपल्या देहबोलीतून दाखवायला हवा आणि शेती शेतकऱ्यांना, जवानांना नमस्कार करायला हवा, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तुम्हा सर्वांना शेती, शेतकरी, जवान यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर ती कॉमेंट बॉक्समध्ये चार ओळी लिहून जरूर करा. आपला हा अनवट वाट जो यूट्यूब चॅनल आहे त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त समविचारी लोकांपर्यंत हा चॅनल पोचवा अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.